तर चला मोबाईलचं हे करायचंय.
कशाला थांबा थांबा चालू करू दे. तर बघा काय झालं इथे.
पुढून इथून दाखवा असं.
हा मी नवीन नवीन कवर घेतलाय बरं का. तुम्हाला कवर दाखवते मी कसं आहे. पण अगोदर बघा माझ्या मोबाईलची हालत काय झाली होती. एवढ्या वर्षात म्हणजे तीन चार वर्ष झाले असतील आहे ना मोबाईल घेतलेला, तीन वर्ष तर झालेच असतील ना.
हम्म. हम्म.
तर एवढ्या वर्षात माझ्या मोबाईलला काहीच नव्हतं झालं. आता बघा ऍडमिट करून आणला मी त्याला माघारी, हे त्याला पट्ट्या बांधल्या.
पट्ट्या बांधल्या,
आणि काल पण त्याला एकदम हे केलं होतं मी. तर आता तुम्हाला दाखवते. हे बघा कसं बांधलंय ग पट्ट्या. हे सगळं आहे ना असं
तुटलं होतं.
नाही म्हणजे काल मी स्क्रीन गार्ड काढलं ना त्याचं, हातानेच काढलं घरच्या घरी. का तर ह्याच्या कॅमेरावरती फॉग असा जमल्यासारखा येत होता आणि त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता, असं स्पष्ट काय येतच नव्हता. आणि त्याच्यामुळे म्हटलं की आता ह्याचा काय उपयोग आहे, मला जे पाहिजे त्यासाठीच नाही कॅमेरा म्हटल्यावर मग मी हातानेच असा काढला.
हम्म.
आणि ते का हे झालं होतं माहिती आहे का, माझा मोबाईल आहे ना चांगला होता, स्नेहाने पाडला आणि त्याच्यामुळे इथं टच झाला असं नाही का, टच म्हणजे खड्डाच पडल्यासारखा झाला दोन्ही ठिकाणी.
स्क्रीन गार्ड
तिथून मग एअर गेली असेल आणि मग इथं जाऊन बसली एअर, आणि त्याच्यामुळे तो असा हे झाला बरोबर कॅमेरावर. त्याच्यामुळे मोबाईल माझा चालत नव्हता. आणि मी व्हिडिओ काढायला गेले तर व्हिडिओ व्यवस्थितच येईना, म्हणून मी ना तो मोबाईल ते हे काढूनच टाकलं.
स्क्रीन गार्ड काढलं, कंबूच काढून टाकला, कंबूच काढला ताईंनी.
आणि काढून टाकल्यानंतर मग हे पण आलं ना बरोबर असं, हे मला कळा ना की इथं स्क्रीन गार्ड आहे का इथं, मी इथंच टोकरलं असं. आणि तिथून मग ते निघलं आणि असं हे व्हायला लागलं.
अयो,
काल तरी मी त्याला स्क्रीन गार्ड बसवून आणलं नवीन. आणि मग रात्री दिसलं मला, रात्री असं अंधारात आपल्याला दिसतं नाही का लाइटिंग, अरे हे डच डच होतंय असं टाईप करताना.
डब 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 डब
हा मग म्हणलं नाही आता ह्याला नेलं पाहिजे. मग आज परत त्याला काल साडेतीनशे खर्च, आज परत साडेतीनशे सांगितले खर्च, चारशे सांगितलेला, कसं कसं बस कसं बस करत तीनशे त्याला की तीनशे मध्ये आणलाय तो. आणि आता म्हणलं दोन तास झाले आता काढून टाकावं. आता झाला असेल का व्यवस्थित?
दाखवा.
नाही
हम्म, दिसतंय चांगलं.
नाही तर आधीपासून माझा चांगलाच मोबाईल, असं कधीच मला स्क्रच वगैरे काय पडला नव्हता. पण आता झालं काय आता करायचं, दोनदा मला हे बदलावं लागलं.
ते बघा कसं सिरियस बघते.
कसं बघते. आणि त्यानंतर काल मी एक छान असं हे घेतला, रुपालीला वाटलं मी नवीनच मोबाईल घेतलाय,
कवर
कवर घेतलाय, कवर एकदम असा लांबूनच शाईन वाटतो.
म्हणजे वेगळाच वाटलं ना. इथं पण हे खड्डा दिसलं ना असं.
हा आणि ते असं वेगळाच घेतला असं वाटलं ना.
मी म्हटलं हे काय असतं कोणतं याच्यात हा नावाला असं त्याला कप्पा दिल्यावर.
हा मग म्हणलं नाही तोच आहे. मग तिला सांगितलं काल काय काय झालं होतं, असं झालं तसं झालं.
इथे ठेव, ठीक आहे?
छान वाटतं लांबून.
हम्म, छान वाटते, नवीन झाल्यासारखं.
माझा नवीन मोबाईल आहे, नवीन मोबाईल.
माझ्याकडे दे ना मोबाईल, मी करत.
<laughs> छान वाटतंय का?
नवीन झालं. हम्म, मस्त.
आणि हे ना माझ्याकडं एक रुपया का होईना ना माझ्या मागं असतो, कारण तो माझं लक असतो. एक रुपया का होईना मागं ठेवायचं सोबत. म्हणजे माझ्याकडं असतं बाय शंभर, पाचशे, कधी कधी हजार रुपये पण त्यात असतात, कधी कधी नसले तर एक रुपया तरी असतो.
मी नाही ठेवत पैसे मोबाईल मध्ये.
काय
तर आज ठेवलेत किती दिवसातून. आई बोलले आज लोणचं आण येताना, आणि आपल्या गप्पाच्या नादात लोणचं राहिलं आणि सगळंच राहिलं.
आई बोलवती? आई नाही बोलत आहे, नाही बोलत आहे आई. ली तू ली.
एक रुपया का होईना मी मोबाईलमध्ये ठेवत असते, लक एक प्रकारे. तर कसं दिसतोय माझा नवीन मोबाईल? छान दिसतोय का?
चांगलं, छान आहे, छान आहे,
हे माझा नवीन मोबाईल कसा वाटला ग?
मस्तच आहे, मस्त आहे.
<laughs> खुश खुशाल तू हे झाली, काय म्हणतात त्याला, फसलीस.
आता मला हा यांना म्हणते I phone घेऊ आपण, I phone पण काय आता
बघितलं रुपालीचा आयफोन घ्यायचाय ताई, आपण आयफोन घेऊया. बघितलं, सोपंच आहे आयफोन घ्यायला.
आयफोन घ्यायचा. घ्यायची हाऊस कधी करायची माणसाने मग? हाऊस नको करायला आयफोनची, आहे का नाही? जीवन एकदाच आहे,
प्रिशा,
माणसाने सगळी हाऊस केली पाहिजे.
<laughs>
तुम्ही घेतला की मी लगेच यांच्या मागे लागलेच.
मी घेणारच नाही, लांबून लांबून हात जोडते,
<laughs> मग
प्रिशा,
ताईंनी घ्यायला पाहिजे.
नको आयफोन मला, कारण तेवढी इन्कम तर पाहिजे. फोन घ्यायचं म्हटलं ना तेवढी आपल्याला आली पाहिजे, इन्कम पाहिजे, तेव्हा तर आपण फोन त्याचा हप्ता फेडू शकतो, त्याचं जे काय मॅनेजमेंट असतं ते सांभाळू शकतो,
बाबा, प्रिशा कॅच कर. प्रिशा, प्रिशा, बॉल पाडू, बॉल पाडू.
बरोबर.
बरोबर का नाही?
पडले, पडले, पडले.
नाहीतर हातात नाही दिम, हातात नाही म्हणीन काय म्हणा, हातात नाही काय का दीदी,
मनी
हातात नाही पैसा.
काय?
आणि मला धनाजी म्हणा नाही का ते.
हा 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 आम्ही तर आता सध्या कंगाल बँकेचे मॅनेजर आले.
<laughs> ते झालं. हा का? मी नाही म्हणा कंगाल बँकेची मॅनेजर, पण तसं आपल्याकडं थोडं का होईना ठेवायचं जपून, सगळंच घालवायचं म्हटल्यावर काय हे नाही. त्यासाठीच मी मोबाईल नाही तर ही ना माझ्या मागं लागली, अहो कधी घ्यायचा आपण मोबाईल, कधी घ्यायचा ताई आपण मोबाईल कधी घ्यायचा.
हप्त्यावर आपण, हप्त्यावर का व्हायना.
अरे हप्ता कुठून फेडायचा तो, हप्ता फेडायचा कुठून?
बरं झालो मी त्या बँकेचं लोन नाही घेतलं,
खुशाल आणि खुशाल तू काय म्हणायची ताई चला ना घेऊ, आणि कसं झालं असतं आता मोबाईल घेऊन, पस्तावलं नसतो.
लय अवघड झाला.
मी सांगते ते बरोबर सांगते ना, तू दाखव ना, तू पण दिस ना, मग मीच दिसते फक्त मोबाईल मध्ये.
बरोबर, लय अवघड झालं असतं.
मग आम्ही बसलो असतो असं बोंबा ठोकत.
हरी विठ्ठल विठ्ठल करत.
हा ना, असं हे म्हणले असतं, तुला कुणी सांगितलं एवढे हे करायला?
काय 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 हा अभ्यास करा, लय हुशार झाले, दीदी सोबत अभ्यास करते.
आई ग,
दीदी सोबत अभ्यास करते. तर कसा वाटला माझा मोबाईल नक्की सांगा बरं का कमेंट करून, माझा कवर. आणि ह्याला ना मी खूप दिवस जपणार आहे.
ओके ओके, आता नीट जपा.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार.
माझा मोबाईल तर लय त्रिशा हे करून टाकला.
आहे. आणि ना ह्या वस्तूंना पण कळत असतं बरं का. आपण जर त्यांना झिडकाडलं, हे केलं ना, रागाने काय केलं ना, ते बरोबर बंद पडणार.
हा.
आणि जर त्याला आपण लाडीगोडीनी लाडीगोडीनी जर सांभाळलं ना, ते आपल्याला तशीच साथ देणार.
म्हणजे पॉझिटिव्ह आता.
पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह बोलायचं मोबाईलला पण.
मोबाईलला पण माझा शोना, माझ्या शोना म्हणलं की शोना एकदम छान चालणार. आणि म्हणलं ना की नको बाय मला हा दुसराच मला घ्यायचा, दुसराच मला घ्यायचा म्हणलं ना, त्याच्या आदल्याच दिवशी नाही कधी घ्यायचा ना, त्याच्या आधीच मोबाईल तुमचा खराब असणार.
आणि ऑटोमॅटिक खरं. हा बरोबर.
बरोबर का नाही?
हम्म.
तुला लय अनुभव आहे त्याच्याबद्दलचा. त्याच्यामुळे मी मला कधीच, मी तर असं म्हणते की नाही बाबा, मी नाही कधी सोडणार.
हे पाहिजे नाही.
<laughs>
फेकून देऊ मी?
चला.
तर चला बाय बाय.
आले मी इकडं.
आली आता रुपाली इकडं आली आहे,
ये
गप्पा गोष्टी करतो, रील्स काढतो.
गप्पा गोष्टी करतोय आणि एक छान असा व्हिडिओ बनवणार आहे मी.
दुसरा चॉक देऊ तुला?
तुम्ही नक्की बघा हिच्यावरती,
छोटा आहे, दुसरा देऊ?
इंस्टाग्राम.
ब्ल्यू देऊ? ब्ल्यू ब्ल्यू कलर देऊ?
इंस्टाग्रामवरती हिच्या बरोबर काढणार आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye.